टेंभुर्णी ते मोहोळ महामार्गावर व टेंभुर्णी करमाळा रोड राष्ट्रीय महामार्गावरील ब्रिजखाली तसेच टेंभुर्णी कुर्डुवाडी ब्रिजखाली मोठमोठे जागोजागी खड्डे पडून रस्ता नादुरुस्त झाला आहे. तो तात्काळ दुरुस्त करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माढा तालुका प्रमुख मधुकर देशमुख यांनी राष्ट्रीय राजमार्ग अधिकारी मोहसिन शेख यांना दिले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की टेंभुर्णी ते मोहोळ महामार्गावर जागोजागी मोठे खड्डे पडून रस्ता नादुरुस्त झाला आहे. यामुळे वाहनधारकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या महामार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा माढा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अधिकारी मोहसिन शेख यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी तालुका प्रमुख मधुकर देशमुख, ॲडव्होकेट पंकज सूर्यवंशी, रवींद्र परबत, पांडुरंग सूर्यवंशी आदी उपस्थित होते. तसेच टेंभुर्णी करमाळा राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या ब्रिजखाली सुद्धा खड्डे पडले आहेत. तसेच उड्डाण पूल व बायपास रस्ता कुर्डुवाडी ब्रिज येथे मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात अपघात होत असूनही संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. टेंभुर्णी कण्हेरगाव भुयारी मार्गाचे काम संथपणे व निकृष्ट दर्जाचे होत आहे. हा रस्ता आतापर्यंत 10 ते 15 वेळा खुला केला आहे, परंतु निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण केल्याने पुन्हा खड्डे पडल्याने हा रस्ता ठेकेदार बंद करत आहे. तरी काम घेणाऱ्या ठेकेदारावरती सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर जाणारे अनेक वाहनांचे नुकसान होत आहे. या नुकसानापोटी या ठेकेदारावरती प्रशासनाने तातडीने कारवाई करून हा रस्ता प्रशासनाने लक्ष घालून करावा. याबाबत योग्य कारवाई न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा माढा तालुका शिवसेना प्रमुख देशमुख यांनी शिवसेनेच्या वतीने दिला आहे. AJ24 तास न्यूजसाठी टेंभुर्णी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडे सर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.